नमस्कार. पंकज खूपच घाबरलेला असतो, कारण इन्स्पेक्टर साहेब पंकजला न्यायला आलेले असतात. पंकजच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. पंकज खूपच रडवेला झालेला असतो. त्यावेळेला सत्यजित पंकजला बोलतो, बघितलंस बबड्या, लहान होतो तेव्हा माझ्या हातात तू बेड्या ठोकल्यास, पण कधी ना कधीतरी ती परिस्थिती आपल्या स्वतःवर सुद्धा येतेच. आणि खरं सांगायचं तर त्या परिस्थितीसाठी आपण स्वतःसुद्धा जबाबदार असतोच. एक गोष्ट लक्षात ठेव बबड्या, मी लहान असताना तुझ्या या मम्माने माझं नाव घेतलं आणि मला त्या जेलमध्ये पाठवलं, पण कितीही काही झालं तरी तो ॲक्सिडेंट तू केला होतास, मी नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. काय रव्या, बरोबर ना? तेव्हा लगेच रवी बोलतो, हो, गाडी चालवणारा पंकजदादा होता, सत्यादादा नाही. सत्यादादा पंकजदादाला सांगत होता, असं करू नकोस, असं करू नकोस, पण काही केल्या पंकजदादा ऐकला नाही. हे ऐकून मात्र निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, पंकज अरे तुझ्या पापाचा भरलाय घडा. पंकज अरे किती खोटेपणा केलास तू. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर पंकज, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तू आता जे काही वागलायस ना पंकज, ते चुकीचं वागलायस. तेव्हा लगेच पंकज सत्यजितच्या पायावर झुकतो, सत्यजितचे पाय धरतो आणि सत्यजितला म्हणतो, प्लीज सत्या, प्लीज असं काहीतरी करू नकोस. सत्या, तू जर का असं काहीतरी केलंस तर माझं आयुष्य बर्बाद होईल. प्लीज तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहा ना, खरंच मला तुझ्या आधाराची गरज आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, हे तुझ्या पाठीशी आता उभे राहणार नाहीत. मुळात तुझी लायकीच नाही आहे आता आमच्यासोबत उभं राहायची. काय बाईसाहेब, अजूनसुद्धा स्वतःच्या लेकाला पाठीशी घालायचं आहे? नाही, तसं असेल तर तसं सांगा. बाईसाहेब, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुमच्या पंकजला आता शिक्षा होणारच. त्यावेळेला देविका मीरासमोर हात जोडते आणि मीराला बोलते, मीरा प्लीज माझं आयुष्य असं बर्बाद करू नकोस. मीरा, जर का तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस तर बरं होईल. मीरा प्लीज तू माझ्या पाठीशी उभी राहा. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी कशाला उभं राहायचं? आणि खरं सांगायचं तर काय गरज आहे?
आता तर मला एक गोष्ट कळली आहे देविका, मी तुला किती वेळा सांगितलं यांच्याबद्दल बोलताना नीट विचार करत जा, पण नाही, तू मात्र यांच्याबद्दल वाईट साईट बोलतच असतेस. आता कळलं ना देविका, प्रत्येक वेळेला माणूस चुकीचाच असतो असं नाही ना, पण तू मात्र माझ्या नवऱ्याला चुकीचंच ठरवलंस. देविका, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका असं चिडून रागून काही होणार नाही, कारण देविका तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि मुळात मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट पूर्णपणे माहिती आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका आता शेवटची एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे प्लीज स्वतःला थांबव, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं झालंय. देविका, तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. तेव्हा देविका खूप चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका तुझ्या नवऱ्याला अरेस्ट होते म्हटल्यावरती तू मीराचे पाय काय धरलेस, हात काय जोडलेस, पण तिचा नवरा जेव्हा जेलमध्ये होता ना तेव्हा मात्र तो जेलमधून बाहेर पडू नये म्हणून प्रयत्न करत होतीस. तुला तेव्हा काहीच वाटलं नाही का? देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तू कशी वागतेस माहिती आहे का देविका? तुझं वागणंच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं असं होत नाही ना देविका. मी तुला कितीतरी वेळा देविका सांगितलं, जरा तरी स्वतःला सुधार, पण नाही, तू मात्र अजिबात स्वतःला सुधारत नाहीस. त्यावेळेला निरूपा बोलते, अहो स्वतःच्या लेकाला पोलिसांच्या ताब्यात देताय. हा जेव्हा पनवती जेलमध्ये होता तेव्हा त्याच्यासाठी जीव कासावीस होत होता आणि आता मात्र तुम्ही असा विचार करताय. खरंच मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. खरं सांगायचं तर तुम्ही नीट विचार केला पाहिजे तुम्ही काय वागताय आणि काय नाही या गोष्टीचा. खरं तर तुम्ही असं काही केलंच नाही पाहिजे, पण आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. प्लीज नीट विचार करा तुमच्या वागण्याचा.
तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, आता तर मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आणि कोणाशीही काही बोलण्यात इंटरेस्टच नाही. मुळात एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा देविका तू सुधारणार नाहीस आणि तुला अक्कलसुद्धा नाही. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पुरे, आता तर मला काही ऐकायचं नाही. तेव्हा देविका लगेच मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त झाला, मला तर कोणतीच गोष्ट बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा देविकाला मात्र खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, प्लीज सत्या प्लीज, माझ्यासाठी शेवटचं समजून घे ना सत्या प्लीज, मी काहीही करणार नाही, यापुढे तुला त्रास देणार नाही. तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच निर्णय घ्यायचाच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू, माझा निर्णय झालाय, काही झालं तरीसुद्धा मला याला जेलमध्ये पाठवायचंच आहे. मी लहानपणी ज्या वेदना सहन केल्या त्याच वेदना मी कायम सहन करणार नाही आणि मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, पुरे, आता तरी मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच सत्यजित सगळ्याच गोष्टी विसरतो आणि बोलतो, जाऊ देत, आता तर मला या गोष्टीबाबतीत एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला याला जेलमध्ये बघायचं आहे. तेव्हा सत्यजित चांगलाच घाबरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित पंकजला जेलमध्ये पाठवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.